बघूच्या थंय एका फका एका फका एका फका या बरामये बरोबर. आता याजाच्या चैवाच्या यगीन आता म्हटलं जमया तर जमया, आमका गावया उतिया आणि पाया समाधियात. आता म्हटलं याजाच्या गया कर आता कसा मी या ये खरो, पण माझी सागोती गयूक कोणच नाही करतो. सागोती गयूक जाया कोणतरी होय नको. आजानू
नारायण.
काय म्हणतीया लिनी, काहीतरी म्हणतीया नाया नाया काय म्हणतीया.
हो,
ओ पाऊस लागता केदो मोतो
असू दे असू दे, चिंता तुम्ही करू नका. सर मंडपाच्या ठिकाणी कशी सारी व्यवस्था केलेली आहे.
वाटे सगळ्यो पाऊस लागयो तये तये चिकय झालो म्हणान म्हटल्या शती घेऊन येऊया.
असू दे. हा, असू द्या.
आयन माका येता येता शती दियन समाधियात घेतीय आणि
वा वा वा. कोण कोण तुम्ही?
आ
कोण तुम्ही? नाव काय तुमचं?
मिया नवयो नवयो यज्ञागी नवयो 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 माझा नाव खयेच्या तये आणि खयेच्या खये
नवरदेव तुम्ही. नाव काय? नाव काय तुमचं? हा, नाव काय?
हनुमान मायोती वाने माये.
एकाच व्यक्तीचे नाव आहे ती, म्हणजे माझ्या ऐकण्यात आहे एकाच व्यक्तीचे नाव. आपण राहता कुठे?
ओ काय झाया माहिती या?
काय झालं?
एका व्यक्तीचाच नाव सांगय मिया, माझाच नाव सांगय ता कथा ऐका.
हा,
काय झाया माहिती या?
कसं? हा, काय झालं?
माझ्या बापाची माझा नाव थैयान गुबगुबीत बघून हनुमान.
हा
थोड्या दिवसांनी तो मी मोतो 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 धावू लागलोय तर ह्या धायावरून त्या धायात, त्या धायावरून त्या धायात पितीक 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 उय्यो मायूक लागलोय.
हा, वा
मनान लोक मनाक लागले मायोती सायको मये उय्यो माहित हा.
वा.
थंयसून सगळ्यांनी म्हाका मायोती म्हणाक सुरवात केला न्ही.
म्हणून
आणि आणि एकदा काय झाया माहिती आहे, काय झाया माहिती आहे?
काय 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 झालं काय?
हो आमचा घय असा ना दुंगियाच्या खायते, आमच्या घय दुंगियाच्या खायते, घय आमच्या दुंगियाच्या खायते, वैती दुंगी खायते घय.
काय? हा, म्हणजे डोंगरी, म्हणजे उंचवटा उंचवटा उंचवटा, त्या उंचवट्याच्या खाली.
हा डोंगी डोंगी हा घय आमचा खायते, हा खायते आमचा घय.
हा
वैसून मागियानी वानियानी उय्या मायानी काय सगळे आमच्या घया ये.
हा, काय झालं?
एक दिवस काय जाया वैतून जी उई माईयान वानियान वांदय सगळे घया.
वा,
मी या फुलशत केलो, अजिबात फुलशत करूक नाही.
काय केलं? नाही म्हणजे काय केलंच तरी काय?
दाया पाचो दांडो घेतीय, दाया घेते यावन बाहेरसून लायले काही भुतूसून लायले कोयली,
हा हा, काय?
बाहेरसून लायले काही भुतूसून लायले कोयली.
ही कोण आणखी?
ती अशी लायतात ती
हा, म्हणजे दरवाजा खोलू नये म्हणून लावतात ती कडी.
हा हा हा
नाही म्हणजे कई म्हटलं, कई अशा तऱ्हेचा शब्द.
हा, ती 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 ती. आणि काय केले, दांडो घेतली आणि त्या माग वांदियाक बयाय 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 योय.
हा हा
जसो मेलो तसो हाती दह्य शपतेन अतो आणि छाती पुये घालून भाई योय. सगळेजण म्हणाले अरे वांदय मायो वांदय मायो वांदय मायो.
हा,
थंयसून सगळेजण वांदय मायो म्हणतात,
म्हणजे त्या एका प्राण्याला मारलं म्हणून तुला त्या नावान.
वांदय मायो.
अहो राजकर्ते, जरा यांची भाषा काही वेगळी आहे, म्हणजे यांच्या समोर कोणत्या तऱ्हेची समस्या विचारावी हा प्रश्न तेव्हा जरा हा आपण जरा यांची चौकशी करा.
हो पण माका याक सांगा, ओ माका याक सांगा, मी या यज्ञागी योय, याजाच्या चैवाच्या यज्ञागी योय, पण याजा खय
अतिथी नमस्कार.
अरे याजा हय बाय, याजा न्हू तुमका कळतय, याजा न्हू कळतय.
काय चाललंय?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मग नीट बोला.
हा याजा न्हू तुमका नमस्कार करतोय. हा हा, तुमचा आता काय धाया? तुम्ही कोण? तुम्ही धाया व्हायचे
आल्यापासून तुमचं मी बारकाईने निरीक्षण करतोय.
कशी हो? बायक्या बायक्या निरीक्षण कित्याक करूया? मोता मोता काय यायचा?
नाही, लहान लहानच करावं लागतं, कारण तुमचा हा अवतार, एक पाय वर एक पाय खाली,
हा कत्या घ्यायात? हा हा,
हे असं कसं?
या यग्या वातिया तुमका काय जाया माहिती या?
हा
आमचे दोन ये होते, ये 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 ये
काय म्हणजे?
ये ये.
हा रेडा.
हा दोन ये ये होते.
हा
एकदा जोताक बांधी होय आणि धमोळीतून एक घोळी मत जाऊ लागी.
काय
घोळी मत, घोळी मत, ओ घोळी मत, दही दही आता ती.
नाही? हा म्हैस म्हैस.
हा ती जाऊ लागी. येयान माझ्या बघिया, येयान बघिया आणि जोता सकचोक धावाक यागियो.
हा
माझो पाय घयात,
कशात?
माझो पाय घयात.
म्हणजे खड्ड्यात.
हा तो आत्ता गोय गोय मेयक पडलो तो घया घयात घयात गेलो आणि माझो पाय मोडलो थंयसून या आता.
हा हा,
असे काय बघतात बाई बाई
हा पोटाचा प्रकार असा कसा?
ह्या?
हा
ओ आमच्याकडे सगळ्यांचा जाता, आमच्याकडे बाई नाही.
म्हणजे तुमच्या जवळ स्त्रिया नाही?
हो काय तरी बोल नको, इतिया नाही इतिया नाही, काय बाई नाही, बाई बाई नाही.
हो तेच म्हणालो, म्हणजे तुमच्या जवळ स्त्रिया नाहीये.
ओ ते नाही हो, तुमका समजणार नाही. ओ ते गोय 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 पाणी पाणी पिवते आता ते बाई नाही.
विहीर विहीर विहीर.
हा बाई नाही आमच्याकडे.
हा हा,
ते दबक्याच्या दबके, दबक्याच्या दबके, दबक्याच्या दबके.
सांडपाणी.
त्या दबक्यांच्या वरती मोठे मोठे साई आहेत, धाया धाया, साह्याची धाया.
हा हम्म.
त्या धायांचो पालो फुटूत पायता त्या पाणी आम्ही पितो.
हा,
आमच्या काही इयात बाय माणूस खायची आणि झील माणूस खायची, काही एक समजा सगळ्यांच्या ह्या असा
म्हणजे पोटामुळे कोणीच कोणाला ओळखत नाही. स्त्री आणि पुरुष समानता तुमच्या जवळ आहे.
सगळ्या सगळ्या राहायच्या.
हा तुमच्या डोळ्याचा प्रकार असा कसा झालाय?
ह्या ह्या म्हणता या या हो काय झाया माहिती या.
हा एक काळा.
एक दिवस आमच्या काही पाहुणे त्यांच्या खायचे पाहुणे ये आहे माका मनाक यागी फाटफाटी उतान हये पाहुण्यांका दूध देऊ वया मनाक ये जा आणि दूध काय आहे राती बोळायचे येतो माका काय माहिती.
हा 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 हम्म हा
मिया गेय तांबयो घेतीय पाणी मायय आणि हात घालतो क्षणी या दुसऱ्या यांची मायून दियान.
हम्म हम्म म्हैशीले मग
हो नाही जागा चुकली.
जागा चुकली.
रोजच्या जाग्यावरची म्हस बाजूक गेली आणि त्याच्या जाग्यावर यो यो या लोकांची यात मारून दियात माका काय माहिती.
हा
रोजच्या प्रमाणे मी आपलो गेले हात घालू.
बोलले तर तुमच्या हसू येऊ लागलं, कारण नेहमी ज्या ठिकाणी म्हैसीला बांधता त्या ठिकाणी रेड्याला बांधला, म्हणून हा प्रकार झाला.
हा आयन बोळाय केलो सगळ्यो
पण हे मंगळसूत्र बायकोसाठी आणला की तुमच्या गळ्यात घालण्यासाठी?
या ओ या मूर्ती कदा आता समाधियात आयेच्या साशियेच्या साशियेच्या मंगळसूत्री आयेच्या साशियेच्या साशियेचा
हा कोणा कोणाचं? हा हा असू द्या.
काया काया कुळकुळीत जाईया.
हा
आई मनाक लागली धुवून घेऊया.
म्हणजे पाण्यात धुतला मग?
जाता नाही सोनाया काय दिय आणि धुवून घेते पाण्यात
हा तेच म्हणालो पाण्यात
चकचकीत केय आणि घेऊन ये. येताना येताना वाटेत पायाक नको म्हणून पहिया मी या घातीय मग म्हणत्या बाई ह्याच घालतय
कशासाठी? हा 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 म्हणजे तुम्हाला पसंत ते म्हणून तुम्ही म्हणालात तुमच्याकडे स्त्री आणि पुरुष समानता आहे, याच्यावरून समजायला आलं. पण हातामध्ये खांद्यावर
कोयको
दुर्गंधी येते त्याला,
पाताय
हे पण बायकोसाठी.
हो काय माहिती आहे आमच्याकडे इती इवाज होत इती इवाज माणसां केव्हा सोडू नये.
हा
गरीब असले ना तर छी म्हणतात बरोबर ना दादा नू.
हम्म
इती इवाज सोडायची नाही. माझी आई म्हणायला लागली जिया ये मंगळसूत्री तुया घालतलोय तर म्हणायला लागली कपडे पण तुयाच घालणे सोन घेऊन ये.
हम्म
आता तुम्ही म्हणताला ह्या जुना कित्याक ह्या नाही कित्याक ह्या नाही जुना कित्याक ह्या नाही काय ता
मला एक सांगा, तुम्ही लग्नासाठी आला बरोबर?
बरोबर
बायकोसाठी सगळे वस्त्र अलंकार घेऊन आलात, पण तुम्हाला राजकर्ते जी जर एखाद्या वेळी तुमच्यासोबत जर तिने लग्न केलं तर ती वस्त्र अलंकार दाग दागिने सर्व काही घेऊनच येणार आहे.
ओ ती आली ती आली, पण ह्या माझ्या माझ्याकडचा माझ्या हक्काचा आता.
हा हा तुमच्या हक्काचा म्हणून.
हा माझ्या हक्काचा आता काय ना
मग मग ठीक आहे, ठीक आहे, आलात अतिथी आसनावर विराजमान व्हा.
खरं बता. हा यादानू चैवा सांगा माकाय पाय घालू येऊया खो. अजून येणार नाही
येईल येईल.
माझो मोया ये
ओरडतोयस का?
भया मग ये
ए, ओरडतोस कशाला?
यादानू माझो कोणीतरी बोलयो पाय बोलयो
काय ते नीट बोलायचं रे,
पाय बोलयो.
बसताना नीट बसायचं.
ओ तो वाक्य तो तसं सह कसो करू वाक्यच करून बसता याकता मो हे बता
मग जरा तिकडे बस.
बाबा नारद,
नारायण नारायण.
आहे असं.
तेच ते राजकर्ते मार्गप्रतीक्षा करतायत स्वयंवराला प्रारंभ व्हावा याच्यासाठी.
याजानू
ही माझी कन्या.
या तुमचा येऊ बाया माझ्या आवती नमस्कार करतोय.
आणि हिचा
काय करताय काय?
ए, काय म्हणालास?
बाया माझ्या आवती
ही तुझी आई.
ओ हुयासारखे काही ते बोला नको.
मग
आता ह्याचा आणि माझा यगीन जाता या एका आणि माका चाय चाय पोळ्या जातई त्या पोळ्याची आहे
हा हा, स्वप्न चांगले रंगले.
मग
बस बस.
हे देवा परमेश्वर, आज तुझ्या कृपा आशीर्वादाने माझा लग्नाचा कार्यक्रम संपन्न. देवा, तुझी साथ माझ्या पाठीशी सदैव राहो, सदैव राहो, सदैव राहो. स्वयंवराने मंडप सजला, स्वयंवराने मंडप सजला, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस भाग्याचा, आज दिवस मंडप सजला, मंडप सजला, आज दिवस भाग्याचा, आज दिवस भाग्याचा. नयनी दिसला हृदयी भरला, नयनी दिसला हृदयी भरला, सौभाग्याचा धनी आला, सौभाग्याचा, सौभाग्याचा, सौभाग्याचा धनी आला, आरवासे नवप्रीतीचा.